नाना भाऊ काय झोप लागा लागली का?
नाही नाही, झोपून कसं चालन?
औ का उलट्या होती त्या गाडीत?
नाही होत, उलट्या पालट्या काहीच नाही होत.
तर दोस्तांनो निघालोय बघा आज बाजारात जाऊ. वांगी ती वाटाणं ही काय काय राहिलेलं, लसूण केळं ही जे काय काय आज राहिला किरकोळ किरकोळ बाजार ते निघालोय बघा. मी नाना भाऊ अण्णा बसले ते इकडे साईडला, सासर पाटील इकडे आहेत बघा, गाडी चालवत्यात. पाहुण्यान गाडी घेतली ना वाट जरा पंधरा लाखाची म्हणलं जरा गणगण करावं म्हणलं का नाही पाहुणं?
बरोबर आहे.
पाहुणं बी नाही म्हणलं नाही बघा, लगेच आटपाडी जायचं म्हणलं का लगेच सज्ज युद्धाला चालल्या का सज्जच लगेच झालं. चला चला तर चला. काय नाना भाऊ मग?
एक दुसऱ्याच्या मदतीला गेलं पाहिजे का नाही?
काय नाही मग.
नाही नाही गेलं पाहिजे. ही ही मुद्दा योग्य आहे बघा.
एक दुसऱ्याच्या मदत केली तरच आपलं कुठं ना कुठं हे होईल.
हा हेल्प केली पाहिजे माणसाला,
जीवन एकदाच आहे हो, बार बार नाही.
मग काय डबल आयुष्य आपण बघायला येणार नाही.
हा मग
मग काय पाऊस पडलंय ते वातावरण लय भारी वाटतंय या. नाना भाऊ काय
काय नाही, आता हे आणायचं ना थोडं किरकोळ कारकोळ राहिलेली आहे सामान थोडं.
आट आटपाडी बघताय म्हणा, ह्याच्या आधी आलताय ना आटपाडीला?
हा, चार पाच वेळेस.
हा आपण गेलतो है ना, पण आपण बारक्या गाडीवर गेलतो.
हा, आपण गेलो होतो ना. हा, फटफटीवर गेलो होतो आपण.
<laughs> आता जरा मोठ्या गाडीत चाललो या, भारी वाटतंय जरा असं गार बीर सकाळ सकाळ एसी लावलाय तुम्हाला सांगतो, तसलं परफ्यूम बिरफ्यूम इकडं एकदम फ्रेश वेळ गाडीत लय भारी वाटतंय इकडं.
आता मोठ्या गाडीत चाल. हम्म.
अण्णाचं का चाललंय? अण्णा निवांत बसले बघा टिकून कसं चावायचं.
अण्णा तर चावायचं काम चाललंय.
अण्णाने काय करावं?
अण्णाला पुडी खाल्ल्याशिवाय दमच निघत नाही.
अण्णाने काय करावं मग दुसरं? काय करायचं ते करतोय की माझं दिसतोय.
टिके बिके सगळे अण्णाने घेतली बघा, पिशव्या बिशव्या, चटणी आहे त्या पिशवीत चटणी आहे बघा तीन किलो.
ठीक आहे, पिशव्या बिशव्या सगळ्या.
आज आज आजपासून आता आज ऑर्डर, आता दोन दिवस आता व्हॉट्सअप बघणार नाही. आता काय दोन दिवस ऑर्डर टाकू नका, टाकायची असेल तर सोमवारी ऑर्डर टाका, म्हणजे आपलं तुम्हाला वेळेत भेटेल. नाही तुम्ही पुन्हा म्हणणार आयला शनिवारी कधी ऑर्डर टाकली ना अजून कशी आली नाही.
ऑर्डर टाकतो
तर दोन दिवस आम्ही जरा कार्यक्रमात आहे, दोन तीन दिवस इकडं तिकडं पाहुणे रावळी जाऊस तर इकडं तिकडं, त्यामुळे सोमवारी आपली ऑर्डर टाका, म्हणजे आपलं मंगळवारी आम्ही आपलं हे करतोय ना.
अण्णा पुढे आहे का नाही?
अण्णाला पुडी द्या, सासर लागलं पुडी मागायला इकडं.
एकच होती मी खाल्ली.
एकच बरं घेऊन येत आहे.
एकच राहिली होती शिल्लक. दोन घेतल्या होत्या काल.
हे पाहुणं आणि हे आमचं सासरं, हे दोघ जण सक्क मावस भाऊ आहेत. तुम्ही म्हणणार अण्णाला बी सासरं म्हणताय, अण्णाला सासरं म्हणताय, ह्यांना ह्या पाहुण्याला बी सासरं म्हणताय, तर ही दोघं आहे ती सक्की मावस भाऊ, मग सासरं लागते ती.
अण्णा म्हणा लोकांनी अण्णा माहीत झाले.
त्यामुळं तुम्हाला सविस्तर फोडून सांगतो. आता आम्ही आलो बघा जुन्या लोटवडीचं. ही आमची जुनी लोटवडी आहे ह्या साईडला बघा, इकडं नवी लोटवडी पलीकडे साईडला नदी बसली जी आहे ती जुनी लोटवडी आहे.
अण्णा घे येत ना पुढे.
पुढे घेऊ कोठडी, जाऊ द्या जाऊ द्या पुढे घेऊ, जाऊ द्या पुढे रोड कडे जाय.
कवठे रोड कडेला आहे, चल. रोड कडेला दुकान आहे, रोड टच उतरून जायची गरज नाही.
कसं आहे आता अरे हे पुड्या खाणं परवडत नाही त्यावर कसं खाता कोणा बरं तुम्ही आता काय
अहो, सवय लागली त्याला, काय करायचं ते काय जायना झाले सवय.
दुकानदार माणसं आहे ते. सोना सोना चांदाचा पैसा आपला येतो इकडून आला का इकडे घालायला.
कशात पुढे?
नाना भाऊला आम्हाला आहे का बघा बरं काय ध्यान होतंय कशाचं?
काहीच नको आपल्याला.
काय सुद्धा ध्यान होणार नाही. पैसाच खिशात नाही तर ध्यान कशाचं होतं या?
हा, पैसाच नाही तर खिशात काय करायचं?
पैसा खिशात असलं का लय सुचतंय.
मोबाईल मध्ये पैसे आहेत.
अंगाला शेंट, गाडीत परफ्यूम का नाही?
हा मग आमच्या अंगाचा घामाचा वास येतोय.
<laughs> काय लय कंडिशन अवघड आहे.
हम्म,
ज्याची सवय माणूस सवयचा गुलाम आहे.
बरोबर आहे.
बाकी काय दोस्तांनो काय चाललंय काय नाही, आता तुम्हाला आटपाडीतला बाजार हे सगळं तुम्हाला दावतो, काय काय घेतलंय काय काय नाही सगळं दावतो. असाच व्हिडिओ बघत राहा. बरं का आटपाडीत नाना भाव लय दिवसात आटपाडीत आला असत्याला.
हम्म, लय दिवस झाले आता.
मामा का आमच्या चिंता कधी पडली, गाडी लॉक करते झाली लॉक, काय वाजलं नाही टो टो तर तसली कळलंच नाही कोणाला.
ते रात्री अं, वाजत त्यासाठी ते तुम्ही लाईट चालू केलेली होती ना,
रात्री वाजवले.
हा हा असं आहे काय वेगळे वेगळे सिस्टम आहे त्याच्या त्या गाड्याच्या.
ते बंद करायला लागते तेव्हा ते.
हम्म.
चला घेऊ वांगी बिंगी काय लागते ती.
घ्या अण्णा, पिशा घ्या.
आ अण्णा ठिकी ठिकी आणली नाही अण्णा ना.
आहे.
अंडे घातलेले.
एक कुठं लागते फक्त आपल्याला वांग.
नाना बाबा काय कसं वाटतंय आमच्या आटपाडीत?
चांगलं आहे ना, जिथं तुम्ही तिथं सगळं चांगलं आहे हो.
मस्त आहे ना एकदम. <laughs> माणसाचं मन साफ पाहिजे, मग काय अडचण नाही बघा.
बस बस बस.
आलोय बघा आता आटपाडी या बाजारात, इकडे सगळे माळवं बिळवं सगळं चिपरी दुकानं ही सगळी ह्या साईडला आहे ती बघा.
चप्पल घेतली मी.
निघालोय आता, असंच बघत राहा व्हिडिओ.
होलसेल माल इकडे मिळतो ना.
त्याला कॅरेट मागितलं तर बाबा दे देना बघा. शेतकरी सुद्धा बघा कशी येते बघा, ही वांगी आहे ती.
शेतकऱ्याला देत नाही, ते व्यापाऱ्याला देतात.
व्यापारी इकडे पाचशेला मागते, मी सहाशेला मागतो तर मामा देना. द्या की राव मामा, असं करायला लागलाय. द्या सहाशेला द्या, मोठे पण करून द्या जरा, शेतकरी आहे मी पिन. द्या द्या, कार्यक्रम आहे म्हणून आपल्याला द्यायला लागलोय, द्या.
शेतकऱ्याला देत जावा हो.
अ वचलाव ना ना भाऊ, किती किलो असेल आपल्या कार्यक्रमाला लागायचा या?
हा, किती किलो असू दे, काय त्याच्यात काय घेणं नाही आम्हाला.
नाही बस सातशे. अहो द्या मग, हे चाललं का तुम्हाला भाव चालला म्हणायचे, असंच झालं म्हणा लागल. देता का सहाशेला द्यायला लागलोय म्हणजे घरी पिशवी टाकून तर तुमचं कॅरेट, तुम्हाला कॅरेट सहित नाही म्हणत. हो हा द्या म्हणलं, घ्या ठीक आहे ठीक आहे, द्या घ्या पिशवी घ्या.
घ्या गोणी.
गोणीत बसते का त्या?
गोणी घ्या गोणी.
घ्या गोणीत. घेतलं बरं का सहाशेला घेतलं बघा कॅरेट बघा. डायरेक्ट शेतकरीच घातला बघा, व्यापारी पासून घ्यायचं म्हणलं तर लई महाग जातं या शेतकरी होतं, त्यामुळे आपलं कुठलं गाव मामा?
दोघं जण धरा, दोघं जण
हा गोळेगाव म्हणलं जवळ आहे राव, आपण एका तालुक्यातली माणसं राव, तालुक्यातल्या माणसाचं जरा साथ देत जावा.
हा आलं का ध्यानात? मामाला वळागले बरं, मामा आपलं व- हे करावं लागेल म्हणा. दमन दमन दमन, साईडला या, साईडला या. ना गाडी चढवली एखादा वखाडा. अरे काय सरकार का आणलंय? काय लागा लय दिवसात गाठ पडला लागा. काय लागा तो गाठ घेणार लागा. अशीच भावकी असावं लागा. लगा मिरची घ्यायची भावकी, मिरची घ्यायची. थांब, घेतली बरं का वांगी. ए गावल्यागत करू नका जरा दमान. मामा नाही एकदा वचन दिलं मामा बदल. कुठे गेलं मामा? मामा गेलं पळून. मामा गेलं कोणीकडं? मामा गेलं कुठे गेलं? मला कुठे हाय ताई दडले मी. अर्ध ठीक झालं का? वजन करू की आपण. मामाने गडवलं का आपण?
एकोणीस किलोच्या वर आहे.
नाही, शेतकरी कधी खोटं बोलत नाही का नाही? हा कष्ट भेटत असतं शेतकऱ्याला, खरं आहे का नाही? लय काय शेतकरी शेतकऱ्याला लय कष्ट. पंचवीस किलो भरत नाही, पंधरा किलो वांग भरते मी आता सांगतो. वीस किलो भरत नाही, चौदा किलो ते पंधरा किलो मला फिर माहित आहे.
मिरच्या नाही का? मिरच्या नाही.
मी फिर कॅरेटात मला भरलाय.
नाही.
दोस्तानं घेतली ती वांगी. आता अशीच बघत राहा, मिरच्या बिरच्या घ्यायच्या. हाय त्या मिरच्या नाही. आता दुसरा मामा गाठा लागतो एकदा. दोस्तानो झाला बरं का बाजार बिजार सगळा. तुम्हाला त्या पावसाळ्या राय म्हणजे पाऊस बारीक बारीक येत होता, त्या राड्यात राहिलंच. आम्ही आलो निघून. तुम्हाला सांगतो पाहुणे इथं अण्णा ही गेली ती वडापाव खायला. आम्ही आपलं बसलो इथं गाडीतच निवांत बसतो. म्हणलं आम्ही काय खात नाही, या जावा खाऊन.
हम्म
अण्णा गेल्या तर वडापाव खायला बसलोय आपलं.
त्या पाठीमागं गाडीच्या डिक्कीत सगळा भा- भाजीपाला आणि ते घेतलेलं आहे ना उद्या स्वयंपाकाला.
हम्म मग काय एक डिक्की आहे पाठीमाग मोठी आहे गाडीला, लय मोठी गाडी आहे.
हम्म
मी बसलो आपलं गाडी चालवत आपलं निवांत. नाना भाऊ बसल्या शेजारी, आपलं गप्पाच्या पामच्या चालू आहे आपल्या.
चालेल.
बाजार सगळा किरकोळ किरकोळ. आता राहिलंय फक्त हार राहिले तर हार आणि फुलं ती सकाळ सकाळी लावायची ह्यांना.
हम्म घेऊन येऊ. हा, आता मंडपवाला येणार आहे थोड्या वेळानं.
हम्म आता उद्या काय मला हलाय जावा जमणार नाही. उद्या ह्यांना ए वडापाव नुसतं रगील झार वडापाव आणलं बरं का.
हम्म, हम्म.
आईला पाहुण्याला काळजी आहे बरं का.
ना ना मग
खावा खावा खावा, आणलेच म्हणल्या खावाला.
खायला सगळ्यालाच आणलं तर.
सुट्टी देऊ नका नाना बा, हाना चोपून. आईला सासरा असावा तर असं.
अरे काय जेवणात घेऊन जाणार आहे? आईचा दाना मेलं म्हणजे इथंच राहणार आहे सगळं.
मग काय <laughs>
काय कोण काय घेऊन जाऊ शकत नाही, काय नाही.
बघितला भाव कसा चारतोय गडी. प- प्रेम लागतंय हो माणसाचं तसं. अण्णा कुठं सोडलं?
आणि तिथं
गरम करून हाणायला लागले तर
गरम काढायला लावलं.
या खायला असं करतात ना बरोबर खायला या म्हणते तो. अण्णा गरम वर चाव मारतात म्हणायला.
मिरची.
लागल बरं का मिरची. <laughs> आजच्या दिवस लय पळापळी या. मंडप बिंडप सगळं आजरम झालं, मग काय नाही बघा.
अण्णा मग
चालेल.
तू इकडे सिंगल आणले का डबल आणले?
हं?
वडे कसे आणले दिलेत त्यांना? सिंगल दिलेत ना?
सिंगल दिलं ते.
हा, मग सिंगलच सांगितलं सगळे. डबल नको म्हणलं, सिंगल दे. डबलला म्हणल्यावर लय खर्च येतो.
म्हणजे
डबलचा रेटच तसा आहे.
कसला डबल अजून?
डबलला खर्च येतो म्हणजे.
दोन व एक अं, दोन पाव डबल वडा.
पॅटीस म्हणा की त्याला.
तसं नाही, हेच वडे.
हम्म.
पॅटीस ते का बटरमधलं कापलेलं असतं.
अण्णाला लय काय काय माहित आहे बघा. तो दोस्तांना चालू आहे खायचं वडापाव, या तुम्ही पण खायला. कसा वाटला आजचा बाजारचा व्हिडिओ नक्कीच सांगा कमेंटमध्ये.
आवडू बाजार पण.
बाय.